नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग साडेसहा वाजलेले आहेत. साडेसहाला माझा व्हिडिओ सुरू झालेला आहे आणि ही आता आली आहे झोपून. मला कमेंट भरपूर होते की आजी संग बोलणं कर, आजीचं बोलणं ऐकायला आवडेल. इकडे इथे.
नाही.
मला कमेंट भरपूर होत्या, आजी संग बोलायचं आहे, आजी आजीला बोलायला व्हिडिओ मध्ये. तर आजीनं सध्या उचल घेतले, मला गावी जायचं आहे, मला माझ्या माझ्या घरी जायचं आहे.
कुणी बी बघ, कुणाला बी असू दे, किती दिवस राहायचं पाहुणे म्हणजे किती असते, तरी महिना सव्वा महिना राहिले,
हम्म बर, किती दिवसाची असते पाहुणे?
एक दोन दिवसाची असते,
ते एक म्हण आहे, म्हण की म्हण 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 की नाही नाही, तू म्हण म्हणते की एक दिवसाचा पाहुणा.
महिन्याची नसते बाय. दुसऱ्या दिवसा रावळा, तिसऱ्या दिवसा भीतेवला कावळा.
हा,
माणसाच्या मनाला वाटतंय किती दे राहिले.
तू काय हौसन राहिले, आजारी होती म्हणून.
दुसरे शेजारी पण म्हणते तेच, किती राहिले किती पाहुणे,
शेजाऱ्यांचा काय संबंध येतो?
ती म्हातारी किती राहिली, त्यांच्या घरी काय झालंय म्हणून राहिले का, असं
<laughs>
पप्पा आले काय?
माणसं संशय घेते ते.
संशय माणसं कशाला पण घेतील.
संशय कशाला बी घेते ते लोक.
मग आता कशाला पण घेतल्यावर आपण काय जगणं सोडायचं?
नाही
मग
तसं नाही, पण तरी आपण बी लाजावं का नसतं.
हाक मारा हाक.
बाबू
शेरची वस्ती किती ते राहायचं काय कर कर.
पिल्लू कुठं आहे पिल्लू?
कोण आलं? आवाज हुडकाय लागले दादांचा. ते कुठं भुकतय?
सुटते जरा.
हे शिळ घालून घरात भांडणं लागतात तुमची, माझी लागू दे का?
बाबू कुठे आहे माझा? माझी बाबू कुठे आहे? माझी सोनं कुठे आहे?
पहिलं एक गाटकेवाडीत कुत्र दिलेलं त्यांना, त्यांना येऊ सुद्धा देत नव्हतं, असं वाला मा मारून वाला मा मारून.
माझी सोनं कुठे आहे? माझी सोनं, माझी पिल्लू कुठे आहे?
दादाचा किती लाडका आहे बघा ह्यो.
माझी बाबू.
दिवस व्हायचा आहे तोपर्यंत जरा लांब राहत त्याच्यापासून, कारण रेबीज
नाही.
नुसताच लाडाचा किडा.
रेबीज वगैरे जी सगळी इंजेक्शन आहेत ना, सगळ्या सातीच्या सातींना दिलेले.
रे रेबीज राहिला, रेबीज राहिल्या म्हणजे रेबीज दिल्या,
कुठं?
हो, रेबीज द्यायची राहिल्या.
हो मग ए रेबीज दिली की?
रेबीज दिला ना पप्पा?
अरे दिली,
अगं नाही ग,
ए होय दिला, ए दिला दिल्या दिल्या.
ते बघ जरा डॉक्टरला विचार.
मी स्वतः बघितले.
ए we कॅम we cam लिहिले की ते रेबीजच आहे ते.
rabies पहिला देते. तू लय मजा वाटते. चू पप्पाला चहा गरम करून आण. जाऊ दे, लय नखरे झाले. आपल्याला जेवढं आवडतंय, आपल्या जेवढं जीवाचं आहे तेवढं ठेवलं, आणि आमच्या जीवाची आहे ना बसले ती एकलकोंडीवरती.
होय, कोण आंघोळ घाल.
हा, ती दिदीची कोण प्रीती, माझी रॉक्सी, याची ट्रिक्सी. सातून बिस्किट घेतले.
ओ पप्पा त्या घाण खायला लागले, म्हणजे दगड खायला लागले काय?
घरात बिस्किटच आणायचं बंद केलेत. हे नवीन काय पोरांनी आज
त्याला मास्क बांधून सोडायचं बाहेर.
झपाटा लावला की.
ते काय बा, ते घाण खाणारच आहे, ते कचरा
आता
अगं
बिचरा खाणारच.
उन्हाळ्याचं ऊन लय लागत असत.
ते वॅक्सिन दिल्यानंतर नाही ते त्यांना ते हे करतातच.
हा, ते खायलाच जातात.
चला आपण जाऊया स्वयंपाकाला. काय वेगळं करायचं म्हटलं तर खात नाही, त्यांना चव माहीत नसते. ते एवढं नाकडोळं मुरगळते. सांगते का मी हॉटेलला नेलं तिला तर तिनं त्या हॉटेलमध्ये नेल्यावर ना त्या वाट्या ज्या असतात ना चार वाट्या काढून ठेवल्या. पनीर सुद्धा ते खिसलेलं पनीर जे होतं ना भाजी ती सुद्धा तिनं खाल्ली नाही. मला अजिबात वाटलं. तर व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी म्हटलं चला माझ्याकडे ममाअर्थचे शॅम्पू आणि कंडिशनर, आणि हे का फायदेशीर आहे सांगते. कारण डॅन्ड्रफ, आता डॅन्ड्रफ नाही असं कोणीच नसणार आहे माझ्या मते की ज्याला डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम नाही. मी पण येते त्याच्यामध्ये एक नंबरला, किट्टो पण येते एक नंबरला. पण कसं असतं बघा की आता डॅन्ड्रफ म्हणलं की आपण घरातले जर रेमेडी म्हणलं तर बऱ्याच जणांना आठवतं लिंबू. लिंबू जे काय काम करतं, बरेच जण चेहरा गोरा होण्यासाठी वापरतात, बरेच जण केसातला जर डॅन्ड्रफ असेल तर लिंबू, दही वगैरे अशा बऱ्याचशा रेमेडी असतात त्या करत असतात. पण कधी कधी असं होतं आपलं धावपळीचं जीवन आहे, खूप वेळ कमी असतो, कोणाला ऑफिसला जायचं आहे, कोणाला बाहेरची सतरा कामं आहेत आणि त्याच्यामध्ये ती रेमेडी करा, मग ती लावा, मग ते थांबा, ह्या गोष्टींपेक्षा आपल्याला असं वाटतं ना की झटकीपट असावं काहीतरी. आता हा शॅम्पू येऊन माझ्याकडे आठ दिवस झालं. आठ दिवसात पहिला म्हटलं नाही, पहिला वापरून बघायचा, जर आपल्याला बेस्ट वाटलं तर आपण रिकमेंडेड करायचा. कारण थोडंसं शॅम्पू, कंडिशनर अशा गोष्टी म्हटले की आपण विचार करतो, कारण केसांचा प्रश्न असतो. तर वापरल्यानंतर मला खरंच सांगते मी, सहज असा केसामध्ये हात घातला तर आपल्याला असा डॅन्ड्रफ जाणवतो ना, हे वापरल्यानंतर ना तो मला प्रॉब्लेम जो आहे तो कमी जाणवला. आता याचं नाव आहे Mamaearth lemon anti dandruff conditioner आणि Mamaearth lemon anti dandruff shampoo with lemon आणि जिंजर. आता बघा लेमन आणि जिंजर यांची कामं काय आहेत. आपल्या केसांमध्ये कुठलंही जे फंगल इन्फेक्शन आपण म्हणतो किंवा स्किनचा आपल्या केसांची जी त्वचा असते ती नाजूक असते, मग जसं डॅन्ड्रफ, डॅन्ड्रफमुळे सुद्धा बारीक पुरळ येणं, खूप साऱ्या गोष्टींचा आपल्याला सामना करावा लागतो ना. अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आणि लेमन अँटी डॅन्ड्रफ कंडिशनर तर मी अप्लाय करून दाखवते. मेन इन्ग्रेडियंट्स जे आहे ते लेमन आणि आलं. या शॅम्पूबद्दल बोलायला गेलं तर शंभर टक्के डॅन्ड्रफ रिमूव्ह करतं, तो पण नॅचरली. हे लेमन जे आहे आलं नॅचरल कॉम्बिनेशनने बनलेलं आहे, ज्याची अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी डॅन्ड्रफला रिमूव्ह करते आणि सोबतच जे स्कॅल्प असतात त्याचा एच पी लेवल जे आहे ते बॅलन्स करते. शॅम्पू केल्यानंतर मी लगेचच हेअर वॉश करून घेतला आणि नंतर मी वापरलेला आहे ममाअर्थचा लेमन अँटी डॅन्ड्रफ कंडिशनर. वापर केल्यानंतर केस एकदम स्मूथ सॉफ्ट बनतात. डॅन्ड्रफसोबतच हे डल ड्राय फिकी केसांपासून पण सुटकारा देतं, त्यामुळे एकदम बेस्ट ऑलराऊंड प्रोडक्ट आहे. असो, आता जर माझ्या कुठल्याही ताईला हे प्रोडक्ट घ्यायचं असेल तर कुठून घेऊ शकता, तर याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि कुठं मिळेल तर ममाअर्थची वेबसाईटवरती पण मिळेल, अमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका, पर्पल ह्या साईटवरती सुद्धा तुम्हाला ममाअर्थचं हेच नव्हे तर ऑल प्रोडक्ट जे आहे ते अवेलेबल होईल. सोबत जर माझा कुपन कोड जर वापरला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने डिस्काउंट मिळेल. माझा कुपन कोड आहे P R A N J L प्रांजल दोन हजार पंचवीस हा जर माझा कुपन कोड वापरला तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला डिस्काउंट मिळेल. बरं, अजून कुठं मिळेल तर तुमच्या लोकल मार्केटमध्ये सुद्धा मिळेल. आणि जेव्हाही कधी तुम्ही ममाअर्थचं कोणतंही प्रोडक्ट जर ऑर्डर करायला जाता त्यावेळेला मला जरूर तुम्ही म्हणजे मेसेज करा, कमेंट करा. अजून एक दुसरी गोष्ट सांगते की एखादं प्रोडक्ट खरेदी केल्यानंतर फीडबॅक देता, बरोबर? तसा जर तुम्ही ममाअर्थला फीडबॅक दिला तर ते तुमचं ऐकतं, तुमचं म्हणणं काय आहे. जसं त्यांनी ऑनियन शॅम्पू जो आहे त्याच्यामध्ये खूप सारा बदल केला, कोणावरून तर तुम्ही ज्या दिलेल्या फीडबॅक आहे त्या फीडबॅकवरून त्यांनी तेवढा बदल केलेला आहे, त्याच्यामध्ये बेस्ट देण्याचं, इम्प्रूव्ह करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कधीही ममाअर्थचं कोणतंही प्रोडक्ट खरेदी करसाल तर त्याचा फीडबॅक जो आहे तो जरूर देत चला. त्याची लिंक दिलेली आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल, डॅन्ड्रफ असेल, काही प्रॉब्लेम असू दे, त्याच्यासाठी तुम्ही माहिती घ्या आणि मग ऑर्डर करा. आणि हो, कालच्या व्हिडिओसाठी खूप मनापासून आभारी आहे, खूप भरभरून प्रेम दिलं. मला भरपूर कमेंट आले की ताई किट्टूचं वजन का कमी झालेलं आहे, तर किट्टूचं वजन कमी होण्याच्या मागची तिची दगदग, कारण एक सोडून भरपूर साऱ्या परीक्षेत बसते. दुसरी गोष्ट म्हणजे स्कूल जी आहे ती मिलिटरी पॅटर्न स्कूल आहे, त्याच्यामध्ये मिलिटरीमध्ये जे काही असतं ट्रेनिंग ते सगळंच्या सगळं बुधवारच्या दिवशी तर एवढं त्यांना हे केलं जातं, म्हणजे टोटली ऑल सगळं घेतलं जातं. बाकी इतर वेळीसुद्धा खूप सारे स्पोर्ट, खेळ, हे ते भरपूर सारं आहे. त्यामुळे मुलांना शारीरिक जे म्हणजे एनर्जी लावणं जे आहे ना ते जास्त प्रमाणात इथं होतं. आणि आधीचे स्कूल कसे होती, त्यांचे कुठले स्पोर्ट नसायचे, कुठले काही नसायचे, फक्त म्हणजे अभ्यास, परीक्षा, एक्झाम अशाच गोष्टी असायच्या. पण इथं नाही आहे, इथं मिलिटरी पॅटर्न असल्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आपण म्हणजे म्हणतात ना की मिलिटरीच्या पहिल्या वर्षात ट्रेनिंग दिलं जातं बघा, ते सगळं इथं घेतलं जातं. म्हणून मुलांना जास्त हे होत असल्यामुळं वजन जे आहे ते कमी होत आहे. असं कमेंट भरपूर असायच्या आधी पण की किट्टोचं वजन जास्त होत आहे ताई, किट्टोचं वजन कमी कर. तर आपोआप आता एका वर्षात एवढं झालेलं आहे. आता पुढचे अजून दहावीचं जे वर्ष आहे त्याच्यामध्ये आणि बऱ्यापैकी कमी होईल. जवस जे आहेत ना ते अगदी चुटचुट उडेपर्यंत, कारण जवससुद्धा ना थोडंसं तिळासारखं आवाज देतं आणि बाहेर पडतं, तर तसं होईपर्यंत मी जवस भाजून घेतलेलं आहे. मी बनवणार आहे जवसाची चटणी, कारण घरच्या घरी बनवलं तर खूप बेस्ट होतं. आणि कोबीच्या पराठ्यासाठी जे काय लागणार आपले रेग्युलर भजी जसे असतात तसेच याच्यातला कोबी खिसल्यासारखा पण आपण घेऊ शकतो. आता जवसाच्या चटणीमध्ये ना आपलं लाल तिखट जे आहे ते घातलेलं आहे, धना पावडर, जिरा पावडर आणि हो लसूण. माझ्याकडे लसूण नव्हता ताईनो, तुमच्याकडे जर लसूण असेल तर थोडासा जास्त प्रमाणात लसूण घाला. पण एवढंच आहे की लसूण घातल्यानंतर लवकर खराब होईल, त्याच्यापेक्षा तुम्ही काय करा की फ्रीजला ठेवून द्या. आणि ताजी ताजी कुठली असू दे, जवस असू दे, कारळ असू दे, खोबरं असू दे, शेंगदाणे असू दे, आपण विकत आणतो ना त्याच्यापेक्षा आपण घरी जेव्हा बनवतो ना तेव्हा त्या चटण्या बघा अगदी झटकीपट होतात, जास्त मेहनत लागत नाही. ताज्या ताज्या जेवढ्या तुम्हाला वाटतात ना तेवढ्याच क्वांटिटीमध्ये बनवायच्या. आता हे मी बनवले आठ दिवस आरामात जाईल, कारण दादालाही आवडते चटणी. आठ दिवसानंतर पुन्हा आणि नवीन बनवायची, जास्त वेळ लागत नाही. भाजून वगैरे जर आपण पूर्वतयारी करून ठेवलं तर काहीच हरकत नाहीये. दादा आज बुधवार असल्यामुळं आरू आणि दादा दोघे जाऊन बाजार वगैरे घेऊन आले.
त्याच्यानंतर मग बेसन पीठ मी घेतलं, कारण माझं भज्याचं इथं अर्धच राहिलं, बेसन संपलेलं आहे. भाजीबरोबर ते घेऊन येईपर्यंत मी थांबले. मध्यंतरी डाळ होती, मी दळून आणून त्याचं खूप दिवस वापरलं, पण आता थोडंसं विकत आणले. विकतपेक्षा डाळ जर आणून दळून घेतलं, पण ते थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये असावं, एक किलो दीड किलो तर असावं, अन्यथा गिरणीमध्ये घास जो आहे तो थोडाफार सुटला जातो. असो, दादाला म्हटलं जे काय आणलेलं आहे ते काढा, कारण का ओझ्यानं एकावर एक एकावर एक आपण आणतो. इथं काय असं प्रत्येक गोष्टीला पिशव्या सेपरेट दिले जात नाहीत. म्हणजे बऱ्याच ठिकाणी बघते ना की मी बरेच जण प्लास्टिकच्या पिशव्या ज्या असतात ना प्रत्येक भाजीला सेपरेट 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 देतात, पण इथं आपल्यात तसं नाही आहे. याच वेळेला मला एक कॉल आलेला होता, कॉल अटेंड करत, कारण का आपला हार्दिक जो आहे तो गावी आलेला आहे आणि संदीप जो आहे तो त्याला एवढ्या दिवसातून आता सुट्टी मिळालेली आहे, त्यामुळे तो उद्या येणार आहे. आणि तुम्हाला जसं म्हटलं की हार्दिक आजोळी असतो, तिकडं शाळा वगैरे जवळच्या जवळ आहे, त्यामुळे शाळेत जातो येतो. मग आता तो पप्पा येणार म्हणताना तो आलेला होता, त्याच्या संग थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या. काल पौर्णिमेबद्दल भरपूर कमेंट, ताई पौर्णिमेचं माझं उद्यापन वगैरे, तर पौर्णिमेचा काहीच संबंध नसतो ताई ना, बिनधास्त करा उद्यापन, काही हरकत नाहीये.
रात्रीच्या साडे अकरा वाजलेले, साडे अकरा होईपर्यंत आम्ही काही भाज्या नीट केलेल्या आहेत, थोड्याफार राहिलेत, थोड्याफार करायचे आहेत, पण होत आले. तुमच्या दादाला मेथी दिली, आजीला कांद्याची पात दिलेली, मी कोथिंबीर आणि वाटाणा घेतला. आता थोडासा वाटाणा राहिलाय, आता बास कपॅसिटी संपली, कारण साडे अकरा वाजले, ती काढूच तर का. आणि हो दीदी या टायमिंगला भांडी घासायला आल्या.
आता आज जर तुम्ही सत्यनारायण करत असाल ना पौर्णिमेला, तर आजच सत्यनारायण तुम्हाला करायचा आहे. आणि ज्यांचे पौर्णिमेचे उपवास आहेत त्यांचा एकच काउंट होणार. जर तुमचे गुरुवार पण असतील आणि पौर्णिमेचा उपवास पण असेल तर दोन्हीपैकी एकच होणार, कुठलं तरी एक करा. पण पूजा मांडा, पोती वाचा, सगळं जे आहे ते तुम्ही करू शकता. आजचा सुद्धा गुरुवार जर कोणाचा असेल तर तो काउंट करायला हरकत नाही. उद्या बिंदास्त उद्यापन करा, कारण काय असतं ना की ते अमावस्येमुळं आणि एकादशीमुळं. आणि मला एका त्याची कमेंट आली होती की ताई आमच्या इथं तर केंद्रामध्ये सांगितले की अमावस्या असू दे एकादश असू दे ते सगळं काउंट करा. असो आता बघा तुमच्या एरियात तुम्हाला जसं सांगितलं, तुमच्याकडे जसं करत असेल तर तसं तुम्ही करू शकता. मी पण सगळं करत होते, कारण मला कमेंट आल्यानंतर मी चेंज केलेलं आहे. असो तीळ आणि खसखस दोन्ही मी एकत्र भिजत घातलेलं आहे. फ्लावर आणि वाटाणा ह्याची भाजी बनवणार आहे. त्याच्यामध्ये बघा आपण पनीर वगैरे घालतो ना, तशी नॉर्मल आपण तशी सुद्धा भाजी बनवू शकतो. परवा आणलेली पेडिग्रीची मज्जा सांगते, शेरून खाली नाही पण पॅन्थर जो आहे ना तो पेडिग्रीच पाहिजे म्हणतोय. बाकीचं त्याला ठेवलं तर तो खाईना, तसंच ठेवून द्यायला लागलेला आहे. पण पेडिग्री ठेवली तर त्याला खायचं कळत नाहीये. म्हणून आता मग ठीक आहे म्हणलं, खाणाऱ्याला घालायचं, न खाणाऱ्याला जबरदस्ती करायची नाही. कांदा, टोमॅटो, लसूण, आलं मी चरचरीत भाजून घेतलं. त्याच उरलेल्या तेलामध्ये ना फ्लावर उकळवून घेतला होता आधी पाण्यामध्ये मीठ टाकून. तो फ्लावर वाटाणा व्यवस्थित भाजून घेतला. नंतर जे काय आहे आपली ती ग्रेव्ही बनवते, त्याच्यामध्ये बघा कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि तीळ आणि खसखस एवढ्या सगळ्याची पेस्ट बनवून मी ग्रेव्ही बनवलेली होती. खूप छान चवीला लागते. पनीर वगैरे काही घालायची गरज नाही, एकदा जरूर करून बघा. मला कमेंट अशा होत्या, ते राहिलंच उत्तर द्यायचं की तुझ्या घराला भाडं किती आहे तिकडच्या, तर पाच हजार भाडं आहे, लाईट पाणी सेपरेट आहे.
मी जसं तुम्हाला म्हटलं की तो अनुभव शेअर करेन, तर आता नक्कीच तुम्हाला शेअर करेन, कारण हा ही गोष्ट पण तुम्हाला माहीत पाहिजे की कधी कधी आपणच म्हणजे थोडंफार दयामाया दाखवून आपल्याला त्रास पण होतो, पण आपण आपलं चांगलं कर्म त्या त्या वेळेला करत जायचं, बाकी भगवंत आहे. काय झालेलं होतं की त्याने त्यांच्या काय काय अडचणी सांगितल्या, त्यामुळे आपण त्यांना तीन महिन्याचं भाडं सोडलं. ठीक आहे, भाडं जाऊ दे, पंधरा हजार रुपये ते झाले. त्याच्यानंतर लाईट पाणीसुद्धा तीन महिने भरलं नाही. दादाला बिल इकडे यायचं आमच्या मोबाईलवरती, दादा फोन करून सांगायचे बिल भर, आणि ती काय व्यक्ती लांबची नाही, त्याच एरियात वीस वर्ष राहिलेली व्यक्ती आहे, तिथलीच आहे, अगदी दादाच्या मंडळामध्ये असणारी व्यक्ती आहे. त्यामुळे असं म्हणजे जाऊ दे, आपल्यातली ओळखीतले आहेत, जवळचे आहेत, असं तसं म्हणून सगळ्या गोष्टी केल्या. आणि त्यांनी बिल पण ते भरलं नाही आणि दादानं पण लक्ष दिलं नाही, कारण दादाची एवढी बिलं निघतात ना कारखाना लाईनची की दादा त्या छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष देत नाहीत. आणि नंतर अचानक आत्ता काही दिवसापूर्वी ते रूम सोडून गेल्यानंतर एक आठ दिवसांनी वायरमॅन आले आणि ते म्हणले तुमचं कनेक्शन कापण्यात येणार आहे, तुम्ही बिल भरलं नाही. दादाला एवढा झटका लागला ना की आपल्या दारापर्यंत कधी कोणाला येऊ दिलं नाही. आपण एवढी वर्ष पाच सात वर्ष भाड्याने राहिलो, आठशे रुपये भाड्याच्या खोलीपासून आपण राहिलो, पण कधीही कोणाला दारापर्यंत येऊ दिलं नाही आहे. स्वतःचं खाणं पिणं सगळं सोडलं, पण पहिला लोकांचं देणं जे असतं ते आपण काढलं. हे काय आहे? कारण निदान सांगायचं होतं पंधरा हजार सोडू शकतो तो, दोन तीन हजारांना आम्हाला फरक पडत नव्हता. पण तरी फोन केला तर फोन रिसीव्ह केला नाही. ते अजूनपर्यंत आठ पंधरा दिवस झालं रिटर्न कॉल नाही, काही नाही आहे. म्हणजे अशा गोष्टी घडतात तेव्हा वाटतं की अरे आपण मदत चुकीच्या ठिकाणी केली का? कारण जेव्हा विचारण्यासाठी दादा कॉल करतात तर समोरचा कॉल पण उचलत नाही. पंधरा दिवस झाला अजून रिटर्न कॉल नाही. आभार मानणं तर लांबच सोडा, पण त्याची कदरसुद्धा ठेवली जात नाही. अशा वेळेला वाईट वाटतं, कारण आपण जर एवढं सोड सोडू शकत असेल तर तेवढ्याने पण एखाद्याला मदत करायला काही हरकत नव्हती. पण असं काही गोष्टी ज्या असतात ते अनुभव असतात. इथून पुढे तरी तुम्हाला खरंच सांगते, प्रोफेशनल राहिलेलं बरं. एक वेळ ते कुत्री, मांजरं, जनावरं, पशु पक्षी यांच्यासाठी जगलेलं बरं. माणसं मात्र वेळोवेळी दाखवून देतात. तर चला सगळ्यांच्या पोटापाण्याचं बघून आता झालं. लास्ट होता शेरू, शेरूला घातलं, आजीला दिलं. आता मी घेत आहे चहा, कारण आपलं एक बायकांचं असतं की पहिला जी कामावरची आहे ती कामावरची पाठवायची आणि त्याच्यानंतर मग आपण नाश्ता करतो. सोबत नाश्ता करायला मिळतच नाही, कारण इतर कामं आपल्याला असतात.